madha लोकसभेसाठी आज झालेल्या मतदानामध्ये मोडनिंबमध्ये एकूण 8299 मतदारांपैकी 5316 मतदारांनी मतदान करत मतदानाचा हक्क बजावला. सकाळपासून दुपारपर्यंत संथगतीने मतदान सुरू होते. दुपारनंतर मात्र नागरिकांनी मतदानासाठी गर्दी केल्याची दृश्य दिसून आली. मोडनिंबमध्ये एकूण 64.5% मतदान झाले असून बूथनिहाय झालेले मतदान खालीलप्रमाणे: बूथ क्रमांक 171 एकूण मतदान 1116पैकी 797, बूथ क्रमांक 172 एकूण मतदान 1114पैकी 670, बूथ क्रमांक 173 एकूण मतदान 1272पैकी 816, बूथ क्रमांक 174 एकूण मतदान 1327पैकी 840, बूथ क्रमांक 175 एकूण मतदान 1198पैकी 803, बूथ क्रमांक 176 एकूण मतदान 1043पैकी 688 व बूथ क्रमांक 177 एकूण मतदान 1227पैकी 702 मतदारांनी मतदान केले असून 5316 मतदारांनी मतदान केले. मतदान संपल्यानंतर राष्ट्रवादी पक्षाचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील समर्थकांनी फटाक्याची आतिषबाजी करत शॉट्स उडवत मतदारांचे आभार मानलेच. शिवाय मोडनिंबमध्ये 1500 प्लसची आघाडी तुतारीला मिळेल असा अंदाज व्यक्त करत madha तालुक्यात देखील 20,000 प्लस आघाडी मिळण्याचा विश्वास व्यक्त करत विजय निश्चित असल्याचे अनेकांनी बोलून दाखवले. याप्रसंगी समाज कल्याणचे माजी सभापती शिवाजी कांबळे, माजी सरपंच बाबुराव सुर्वे, माजी सरपंच सत्यनारायण गिड्डे, ग्रामपंचायत सदस्य कुरण गिड्डे, बालाजी पाटील, शिवाजी सुर्वे, विलास गायकवाड, उदय जाधव, शिवसेनेचे दीपक सुर्वे, भैया माने, एकनाथ सुर्वे, गणेश पाटील, गणेश कुंभार, उमेश शिंदे, गणेश गुरव, संजीव शिंदे, बल्ली वाघमारेसह शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते. दरम्यान मतदानाच्या दोन रात्री मतदारांना आकर्षित करण्यासाठी वापरण्यात आलेल्या लक्ष्मी अस्त्राचा मोडणीमध्ये कोणताही इफेक्ट झाला नसून उलट लक्ष्मी दर्शन घेऊन रामकृष्ण हरी वाजवली बरका तुतारी अशी जोरदार चर्चा आज दिवसभरात मतदारातून चर्चेली जात होती. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.